मित्रांनो, एक महिन्यात चमत्कार दाखवणारे स्वामींचे हे स्तोत्र आहे. स्वामींची सेवा केल्याने भरपूर प्रश्न सुटतात, भरपूर कामं मार्गी लागतात. आपण जे मागतो ते स्वामी सेवा करून मिळते. म्हणून बरेचसे स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी स्वामींच्या जवळच्या केंद्रात जातात, तिथे आपले प्रश्न सांगतात आणि त्यानुसार त्यांना सेवा दिली जाते. किंवा आपल्या इच्छेने आपण कोणती तरी सेवा घेतो आणि ती सेवा करतो आणि या सेवेने आपले प्रश्न तर सुटतातच, कामं मार्गी लागतात, मार्ग मिळतो, कोणाची तरी मदत मिळते, कुठेतरी आपण अडकलेलो असतो, घाबरलेलो असतो, त्यातून स्वामी आपल्याला बाहेर काढतात. आणि असे चमत्कार होतात फक्त खऱ्या भक्तीने, विश्वासाने, मनोभावाने केलेल्या सेवेनेच. असंच एक स्वामींचं स्तोत्र आहे जे एक महिन्यात रिझल्ट दाखवतं, एक महिन्यात चमत्कार दाखवतं. हे स्तोत्र जर आपण रोज नित्य नियमाने सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस याचे वाचन केले, अगदी छोटंसं स्तोत्र आहे. सकाळी अंघोळ करून देवघरासमोर बसून याचे वाचन करा आणि संध्याकाळी देवघरासमोर बसून याचे वाचन करा. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही या स्तोत्राचे वाचन केले तर एक महिन्यात चमत्कार दिसतील. हे चमत्कार कसे असतील तर हे चमत्कार असते मनाला शांतता, मनाला समाधान, सगळ्यांचे आरोग्य चांगले, पैशाची बचत, व्यापार चांगला चालायला लागेल, मन एकदम प्रसन्न राहील. हे स्तोत्र वाचून मनाला प्रसन्नता मिळते, शांतता मिळते, आरोग्य चांगले राहते, घरात सगळ्यांचे, मुलाबाळांचे, सगळ्या लोकांचे आरोग्य चांगले राहते, सगळ्यांना आनंदी वातावरणात राहायला आवडते. म्हणून आनंद वातावरण घरात पाहिजे असेल तर हे स्तोत्र वाचा. सुख समृद्धी घरात नांदते, ऐश्वर्य घरात येते. आपण जो पैसा कमवतो त्यामध्येच आपण सेव्हिंग सुद्धा करू शकतो, पैशाची बचत होते, लक्ष्मी घरात येते, स्वामींचा आशीर्वाद त्या घरावर राहते, त्या घराचे रक्षण होते. म्हणून हे स्तोत्र वाचायचे आहे. हे स्तोत्र आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. गुगलवर तुम्ही अक्कलकोट स्वामी स्तोत्र टाकलं तर लगेचच स्वामी स्तोत्र मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये बघा, आम्ही तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर फक्त क्लिक करा, तुम्हाला लगेचच अक्कलकोट स्वामी स्तोत्र मिळेल. तिथून तुम्ही ते स्क्रीनशॉट काढून घ्या आणि रोज मोबाईलमधूनच वाचा, सकाळ संध्याकाळ एक महिन्यापर्यंत. एक महिना जास्त वाचायचा आहे, पण एक महिन्यातच तुम्हाला काही चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागतील. ही माहिती आवडली असेल आणि स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.